हाय, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत आहे. आज संध्याकाळी फिरायला आले आहे समुद्रावर, बीचवर. तर इव्हिनिंग वॉकच्या ह्या रस्त्यामध्ये या बाजूला आमच्या कोस्टल हायवेचं काम चालू आहे. तर कोस्टल हायवेचं काम चालू असताना या एवढ्याशा जमिनीमधून हे केवढ्या अजस्त्र प्रकारचे दगड इथे निघाले आहेत. हे बघा, एकेका दगडाचं आकारमान जसं काय एक एक मोठा हत्ती इथे बसलाय की काय असं वाटावं, अशा प्रकारचे हे दगड इथे निघाले आहेत. रंगीबेरंगी छान दगड आहेत. आणि ह्या बाजूला बघितलात वरच्या बाजूला तर इकडे ह्या डोंगराची जी स्टेप आहे पूर्ण, त्याच्यामध्ये जसं काय की धक्का बांधलाय किंवा वॉल कंपाऊंड बांधलेला आहे की काय असा भास व्हावा, अशा प्रकारचे हे दगड जसे की एकावर एक बसवलेले आहेत असा भास होतोय. अशा प्रकारचे दगड इथे आम्हाला बघायला मिळाले. संपूर्ण हे मोठमोठे दगड इथे बाहेर काढलेत आणि अशा प्रकारचा नजारा बघायला मिळतोय. त्या बाजूला समुद्र आहे, बीच आहे. तर बीचवरती सुद्धा फारच सुंदर वातावरण आहे. खूप सारा वारा इथे आहे आता आणि संध्याकाळी चालण्याची जी मजा आहे इकडनं वाऱ्यावरती काय औरच आहे. कोकणातली आणखी एक गोष्ट म्हणजे शेती, आणि ती सर्वात आवडती गोष्ट आणि सगळ्यांना आवडणारी ती गोष्ट आहे. ती शेती लावण्याचं काम आमच्याकडे चालू झालेलं आहे आता. या इकडे बघू शकताय की शेताची संपूर्ण नांगरणी करून झालेली आहे आणि मेघराजांनी आमच्यावरती आता उपकार करण्याची गरज आहे, कारण आमच्या इकडचा पाऊसच गायब झालेला आहे. सो आता पाणी कमी झालं आहे एकदमच आणि पाणी यायची आणि पाऊस यायची आम्ही लोक वाट बघतोय शेतकरी आता. बाकी आमची शेत लावणीची तयारी पूर्ण झालेली आहे. शेतीचं प्रमाण खूप आहे या बाजूला. आमच्या कोकणामध्ये अजून खूप सारी शेती आहे आणि लोक हौसेनी शेतकरी इकडे शेती करतायत. त्याच्यामुळे संपूर्ण हिरवंगार जे दिसतंय ती सगळी शेती आता लावण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. लोकांचं रोप लावणी झालेली आहे, त्याला ज्याला दाढ म्हणतो आम्ही, ती दाढी पेरून झालेल्या आहेत लोकांच्या आणि आता काढून ती रोपं आपल्याला इकडे लावायची आहेत. अशा प्रकारे शेत आता प्रतीक्षेमध्ये आहे पावसाच्या पण आणि शेत लावण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. काही शेती लावून झालेली आहे. जिथे जिथे पाणी अडवता आलेलं आहे पावसाळ्याचं तिथे पाणी अडवून झालेलं आहे आणि पाणी अडवून जेवढं लावता आलेलं आहे तेवढं हे क्षेत्र लावलेलं आहे. ही लावणी झालेली आहे जी खाली पाण्यात दिसते आहे. आणि वरती जे तुम्हाला इथे हिरवंगार दिसतंय ते हिरवंगार जे क्षेत्र दिसतंय छोटंसं काढलेलं बाहेर, तर ते आता काढून पुढे संपूर्ण शेतीत उरलेल्या लावायचं आहे. या साईडला दिसते आहे जी हिरवळ इकडे, या साईडला आता ट्रॅक्टर लावून ती सगळी शेती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि नंतर ह्याच्यामध्येही लावणी होईल. हे काटेसावरीचं झाड इथे आहे आणि असं उंच वाढलं आहे आणि संपूर्ण त्याचं शरीर काट्यांनी भरलं आहे, जसं की मगरीच्या अंगावरती काटे असतात त्या पद्धतीचे काटे या झाडावर आहेत. वरपासून खालपर्यंत संपूर्ण काट्यांनी भरलेलं झाड आहे. या काट्यांना हात लावण्याची सोय नाही आहे, अशा प्रकारचे टोकेरी काटे त्याच्या अंगावरती आहेत.
मी तर काहीच बोलत नाही. काय करशील ते कर.
या संपूर्ण चालण्याच्या रस्त्यामध्ये एक प्रकारे हे सगळं जंगलच आहे. तर या जंगलामध्ये या दगडावरती आम्हाला इथे काळमांजराची विष्ठा बघायला मिळाली आहे. तर ही काळमांजराची विष्ठा इथे आहे याचा अर्थ आहे की इथे काळमांजर रात्री येत असणार आहे. काळमांजर हे सुरमाडाची फळं असतात जी, तर त्या सुरमाडाची फळं खूप खातं काळमांजर. त्या विष्ठेमध्ये जवळपास त्याच्या सुरमाडाच्या बियाच असतात आणि त्या त्यांच्या पोटात राहून त्या बाहेर आल्यानंतर त्याची पुन्हा इकडे सगळीकडे पडून नवीन रोपं तयार होतात आणि त्यामुळे जंगल गर्द होण्याला मदत होते आहे. मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं की आमच्या चालण्याच्या रस्त्यामध्ये आम्हाला इथे काळमांजराची विष्ठा दिसली, तर त्याच्यामध्ये जी सुरमाडाच्या बिया मी तुम्हाला ज्या म्हटल्या, तर हा सुरमाड आहे आणि ह्या सुरमाडाच्या बिया आहेत इथे तुम्हाला जे दिसत आहेत एकदम घडानी लागलेला आहे, हा सुरमाडाच्या बिया आहेत. त्याचं असं संपूर्ण मोठं तोरणासारखं बियांनी भरलेलं असं तोरण असतं त्याच्यावरती. आणि हा सुरमाडाचं झाड आहे, एखाद्या मोठ्या वृक्षासारखं हे मोठं वाढतं आणि त्याला ह्या मोठ्या प्रकारच्या अशा बियांनी ते भरून जातं संपूर्ण.